नमस्कार मंडळी, ते मी बनवत आहे गावठी चण्याचा भात. तर एक तेल गरम करून घेतलेलं आहे, तेलामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. इथे थोडेसे आपले खडे मसाले आहेत, दालचिनी, लवंग, मिरी वगैरे, जिरे आहेत, मोहरी टाकलेली आहे. नंतर इथे उभ्या चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा हलकासा भाजल्यावर त्याच्यामध्ये मी ते चार मिरच्या कापून टाकलेल्या आहेत. नंतर ना ह्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो थोडा गिरगिरीत झाला की त्याच्यामध्ये मी धना पावडर, जिरा पावडर आणि हळद टाकून घेतलेली आहे. मस्तपैकी मिक्स करून सगळे मसाले घ्यायचे आहे, कांदा वगैरे सर्व. नंतर याच्यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. विसरलेली मी अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे. नंतर हे भिजवलेले चणे आहेत, ते गावठी चणे आहेत आपले, ते त्याच्यामध्ये टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं. इथे पाच मिनिट मी तांदूळ भिजायला टाकलेले, ते तांदूळ त्याच्यामध्ये मी टाकून मस्त असे मिक्स करून घेतलेले आहेत. पाणी आपल्या जसं लागेल तेवढ्या अंदाजाने पाणी मी वतून घेतलेलं आहे. नंतर वरून मीठ टाकलेलं आहे. इथं कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, मी आता साध्या सोप्या पद्धतीने भात बनवलेला आहे. मस्तपैकी असं झाकण लावून टा द्यायचं. दोन शिट्ट्या झाल्या. इथे भात तुम्ही बघू शकता किती सुटसुटीत मस्त असा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, कमेंट, लाईक, शेअर करा. व्हिडिओ बघायला विसरू नका.